या ठिकाणी व्यक्त जिजाऊ लोकमाता लोक होळकर लोक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नरवी राजा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्याला आरक्षण हा विषय ते आपलं गेले करायलाय कटे कोर्टात काय झाले सगळं सांगण्यासाठी अतिशय तज्ज्ञ माणसं इथं आलेली आहेत मंगेश ससाने प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि बाळप्रसाद किसवे हे सगळेच आमचे जुने चळवळीले सहकारी या ठिकाणी आलेले आहेत ते खोलून सांगणार आहेत पांढरंगांना वगैरे मी तुम्हाला आपलं हे आंदोलन काय ते आणि काय याच करावं लागलं याच्यासाठी कोणी कोणी योगदान दिलं या लोकांचा नाम उल्लेख चुकून राहून जायचा म्हणून माझं जर थोडस म्हणजे मी एकच मिनिट बोलणार आहे तुम्हाला नाही पटलं तरी थोडं सहन करा चंद्रकांत <laughs> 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 वाघमोडे बापूराव सोलंकर किशोर हिणे आणि इटन सात्या देवकाते गोविंद देवकाते अजून मला बघू दे बाबा नवनाथ पडळकर नवनाथ बोलगुंडे राहिले अवकाते ही सगळी पोर एकत्र आली पुन्हा जर राहिलं तर कोर माझ्यावरच नका कारण माझ्या पोरीचं लग्न नाही विषय असा आहे की जरांगे जरांगेच म्हणायचा तुम्ही ते लाव केला पाटील नको म्हणून थोडं थांबत जरांगेने आता थोडं मी वाईट बोललो तुम्ही ओरिजनल ओबीसी आहे त्यामुळे वाईट बोललो तर लई डोक्याला ताण करून घेऊ नका माता रोगिणींच गोळ झालाय त्यामुळे मी तर बोललो ताण करून घेऊ नका जरांगे असं म्हणला की धनगरांच्या गांडीत लाकूड घातलं आता ओरिजनल ओबीसीची भाषा बरं का म्हणजे त्यांनी वापरल्यात उच्च लोकांनी त्यामुळे आम्ही खालच्या लोकांनी वापरले काही राग मानून घेऊ नका त्याचं ते ऐकलं पोरं इन्स्पायर झाली दुसऱ्या लोकांनी उघड्या जीप मध्ये रॅली काढली झेंडे घेतले गमजे घातले आणि मला जंगलाच्या आईला झवलं रागीव नाही आम्हाला महेश माने करण माने नावाची पोर आहे शिरूर कासार बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात जिल्ह्यातल्या आले तिकडे आता कोणी गुन्हा दाखल केला का बरं केलं त्यांच्या आमच्याकडे करण आहेत साहेब जरा चिडले काल कार्यकर्त्यांवर होते म्हणून तिथं रात्री साडे बारा वाजता नाना पाटलांनी सांगितलं होतं त्यांच्यावर बसा नाना पाटलांच्या आदेशाने सगळी टीम गेली टीम गेल्यावर नानांना माघारायला सांगितलं नाना लॅप अपमान केला त्यांनी नाना म्हणून जुना नाना, नाना स्पॉट तयार झाले ती म्हणले रात्रीच येतो जरा आम्ही मी तुमच्या पोटी चांगली गडी कडिली गडी तयार झाली त्यामुळे आम्ही बराबर केले आणि उद्या फारच आहे म्हणलं मग परत ना ते तिसरा मुद्दा आला त्या कमेंटचा त्यामुळे मी तुम्हाला म्हणून दाखवत नाही आता शिवाय रोज कोणाला म्हणून देऊन टाकलं त्यांचं त्यांना माघारी देऊन टाकली आता माझं म्हणणं आहे याच्या गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे मग एक तारखेला या बिचाऱ्यांना प्रशासनाला स्पष्ट भाषेत सांगितलं होतं बाबा गरज नाही हे म्हणलंय म्हणलंय इंटरनॅशनल चॅनलच्या समोर म्हणलंय गुन्हा दाखल करून टाका संपवून टाका पण यांनी संपवलं नाही ना मला गेल्या चार पाच वर्ष दोन तीन वर्षपासून निश्चित वाटतंय यांना दंगली घडवून अराजकता माजवायची आहे म्हणून यांनी जाणून बसून आमचं नियंत्रण ने काय करायची टोकली दाखवली काय रात्री समजलं नाही गुन्हा दाखल करायचा आहे की नाही असं परत ना विचारतो करायचं आहे आणि गुन्हा दाखल त्याच्यावरती होत नाही आणि ऍडिशनल एस पी साहेब डायरेक्ट रात्री मध्ये बोला तुला गुन्हा दाखल करी ना हा बनला हा थांबा हिटल पाटील थांबा <laughs> तुम्हाला तिथे <ने> बोलून <laughs> दिलं मग गुन्हा दाखल करायला सांगायला मुंबई मध्ये गणपती वसायच्या दिवशी गेला सगळी सेवा दिली गुन्हा दाखल केला नाही आमच्या वेळेच्या बारक्या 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 लेकरांवर बरं आणि ती गुन्ह्याचं मी सांगतो त्याचा काहीच फरक पडत नाही वाघायला काय ताण व्हायची गरज नाही रे घरंडी शिक्का मारलो कपाळा पिढ्यान पिढ्या पीड़ा झाल्या आपल्याला गुन्हे त्यामुळे गुन्ह्याच काय साहेबले ताण घेऊ नका पण नाना बी राखी मांडल्या बघू कोण गुन्हा दाखल करतो गुन्हा दाखल केला मी नाना तुम्हालाच विचारणार आहे नाना पटलं मग आता अशी भूमिका आहे मी पत्रा पोरा पोरा त्या पत्रात ज्या दिवशी दिलं ना आमच्या सगळ्या पोरा पोरांनी त्यावेळेस स्पष्ट भाषेत सांगितलं होतं पाच तारखेपर्यंत गुन्हा नाही दाखल केला तर पाच तारखेला महाराष्ट्रातला साळी माळी कोळी तेनी तांबोळी मुस्लिम मराठा गरीब मराठा कुणबी मराठा दलित महाराज वडा काय काही घेसाडी बेलट रामो शिक पार् असल्या सगळ्याच जाती मराठ्यांचं नाव याच्यासाठी घेतलं त्यांना पटलंय का आपल्याला शिवाय दिलेल्या पटलं असलं तर मग त्यांचं नको बघा मला म्हणायचंय आज गुन्हा दाखल होईपर्यंत मीतून जाणार नाही थांबणार का नाही तर त्या जामकेच्या जेल मध्ये मी बार मला मारलं होत एकट्याला ठेवला असलं तर मग मारते सगळे थांबणार असलं तर मग मी काय कचात नाही चला जय ज्योती जय क्रांती जय भीम धन्यवाद